ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायलीला अर्जुनशी बोलता येत नाही. मग तिला वाटतं की हे चैतन्य सरांना सांगावं, पण नंतर चैतन्याकडे साक्षी येते, त्यामुळे ती फक्त अर्जुनशीच या विषयावर बोलण्याचा निर्णय घेते. मानसी अर्जुनला सांगते की तुझी बायको खूप पॉझिटिव्ह आहे तुझ्यासाठी. मगाशी ती आली माझ्याजवळ आणि मला लग्न का नाही केलं असं विचारत होती. मानसी अर्जुनला सगळं सांगते. अर्जुनला विश्वासच बसत नव्हता की सायली त्याच्याबद्दल इतकी पॉझिटिव्ह आहे. अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्हाला काही महत्त्वाचं बोलायचं होतं ना माझ्याशी, इथे कोणीही आपल्याला डिस्टर्ब करेल, त्यामुळे आपण घरी जाऊन बोलू आणि मला आजचा दिवस माझ्या फ्रेंडसोबत घालवायचा आहे. शेवटी सगळे एकमेकांना भेटतात. अर्जुन खूप आनंदात घरी जातो. इकडे प्रिया घरी नागराज आणि रविराजची वाट बघत असते, पण नागराज एकटाच येतो. तेव्हा त्याला प्रिया विचारते, तुम्ही एकटेच आलात? नागराज चिडून बोलतो, एकटा गेलो तर एकटाच येणार ना. तेवढ्यात रविराज तिथे येतो आणि नागराजला म्हणतो, मला तुला काही प्रश्न विचारायचे होते, खरं तर आधीच विचारायचे होते, पण या चार चौघात तमाशा नको म्हणून नाही विचारले. नागराज विचारतो, काय नेमकं काय झालंय दादा? रविराज विचारतो, तू आज कॅफे चिल स्पॉटमध्ये काय करत होतास? नागराज म्हणतो, एक काम होतं, काही जणांना भेटायचं होतं म्हणून गेलेलो. रविराज म्हणतो, महिपत शिकरांच्या गुंडांकडे काय काम होतं तुझं? महिपत बरोबर काय संबंध आहेत तुझे? नागराज म्हणतो, काहीतरी गैरसमज होतोय तुझा. रविराज म्हणतो, यात कसला गैरसमज? महिपतच्या गुंडांना वसुली करायला तू सांगितलंस, हे खोटं आहे का? माझा संताप झाला. आतापर्यंत तू काम करतो, बिझनेस क्लायंट कोण आहेत हे कधी विचारलंय का मी तुला? मागशील तेवढा पैसा मी तुला दिला आहे, मग असा का वागलास? गुन्हेगारांच्या मागे असणारा माणूस पण गुन्हेगारच असतो, एवढं साधं कळत नाही का तुला? नागराज रविराजला सांगतो, मी महिपतशी पूर्ण कॉन्टॅक्ट बंद केला आहे, पण मला दया आली ते त्या साक्षीची, फायनान्सर खूप त्रास देत आहेत तिला, म्हणून मला तिची मदत करावी वाटली. रविराज म्हणतो, मी आधीच सांगितले त्या दोघांचे सगळे संबंध तोडून टाकायचे. अर्जुन फोटोज बघत असतो. सायली त्याच्याकडे येते आणि कॉलेजचा एक फोटो दाखवते आणि म्हणते, हा फोटो नीट बघा. सायली अर्जुनला फोटोमध्ये साक्षीला दाखवते. ते बघून अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. नागराज रविराजला समजावतो की विश्वास ठेव माझ्यावर, हे जे काही चाललंय ना पैशांची वसुली, हे त्या मुलीसाठी चाललंय फक्त, बस काही नाही, चुकलंय माझं, पण यापुढे मी कसलीही मदत करणार नाही हे कळालंय मला, हा माझा शब्द आहे. रविराज म्हणतो, शब्द तुझ्या शब्दाची काय किंमत आहे ते चांगलंच कळतंय मला. रविराज म्हणतो, मी तुला अजून एक संधी देतो, यानंतर मला जर समजलं तुझं महिपतशी आणि त्या मुलीशी काही संबंध आहे तर मात्र मी तुला माफ करणार नाही, त्याचे जे काही परिणाम होतील ते भोगायला तयार राहा. नागराजला प्रियावर संशय येतो की त्याच्यात आणि रविराजमध्ये भांडण प्रियानेच लावून दिली आहेत. सायली अर्जुनला विचारते की ही साक्षी तुमच्या कॉलेजच्या दिवसांमध्ये इथे काय करत होती आणि तिने ज्या मुलाला मिठी मारली आहे तो मुलगा कोण आहे? तेव्हा अर्जुन सांगतो, कुणाल. कुणालची गर्लफ्रेंड साक्षी होती. प्रिया स्वतःशीच ठरवते की मी असंच त्या किल्लेदारचे कान भरत राहील जोपर्यंत नागोबाला घरातून हाकलून देत नाही. अचानक नागराज तिथे येतो आणि तिचा गळा दाबतो आणि म्हणतो, सगळं काही तूच करते, सगळं कळालंय मला. नागराज प्रियाला म्हणतो, पुन्हा जर माझ्या वाट्याला आलीस ना तू पाणी मागायलाही जिवंत राहणार नाही. सायलीला समजतं की कोणाला ज्या मुलीने नाकारलं आणि ज्यामुळे त्याने आत्महत्या केली ती मुलगी साक्षीच आहे. अर्जुनला समजतं की साक्षी आत्ता आपल्या आयुष्यात आलेली नाहीये. आधी तिने कुणालचा जीव घेतला, मग विलासचा खून करून त्याचा आरोप मधुभानूवर टाकला आणि आता चैतन्याला सुद्धा ट्रॅपमध्ये अडकवलं आहे. अर्जुनला भीती वाटते की साक्षीने जे कुणालसोबत केलं आहे तेच तिने चैतन्यसोबत करायला नको. सायली त्याला धीर देते आणि म्हणते, आपल्याला वेळेत सगळ्या गोष्टी समजल्या आहेत, आपण त्यांना वाचवू शकतो, आता आपल्याकडे पुरावे आहेत, ही वेळ खचण्याची नाहीये, आपण साक्षीचा खरा चेहरा चैतन्य सरांसमोर आणणार आहोत. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत दुसऱ्या दिवशी अर्जुन चैतन्याला घरी बोलवतो, चैतन्यासोबत साक्षीलाही घेऊन येतो आणि म्हणतो जे काही सांगायचं आहे ते साक्षीसमोरच सांग. तेव्हा अर्जुन त्याला सांगतो, मला ते फक्त तुलाच सांगायचं आहे. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.